Hi everyone, welcome back to my channel. माझ्या चॅनलमध्ये सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर उद्या आहे वेळ अमावस्या आणि आम्ही इकडे निघालो आहोत आता गावाकडे. तर इकडे पॅकिंग वगैरे सर्व काही करून घेतलेली आहे आणि या गावाकडं जाण्यासाठी आम्ही निघालो आहोत. तर फायनली आम्ही गावाकडे पोहोचलो आहोत. कारण नंतर काही मी शूट केलेलं नाही आहे, कारण निघालोच होतो आम्ही सहा वाजता निघालो होतो संध्याकाळी आणि इकडे गावाकडे पोहोचलो आहेत आता. आणि उद्या वेळ अमावस्या आहे, त्यामुळे इकडे मग आमचा स्वयंपाक वगैरे बाजरीच्या भाकरी चालू आहेत. इकडे तीळ लावून बाजरीच्या भाकरी करत आहे मी आणि ही माझ्या साईडला आहे ना ती माझी जाऊ आहे, लहान जाऊ आहे. तर दोघीजणं मिळून आम्ही भाकरी करत आहोत. तिनं पण आधी केल्या होत्या, मग नंतर मी आल्यानंतर पण मग मी पण भाकरी करायला बसले. तर दोघींच्या गप्पा मारत मस्त बाहेर आम्ही भाकरी करत होतो, कारण गॅस आहे पण कसं आहे ब आपल्या गावाकडं आणि चुलीवरच्या भाकरीच तुम्ही सर्वांना माहितीच असेल की म्हणजे चुलीवरच्या भाकरींची चव एक वेगळीच असते. आणि त्यामुळे मग आम्ही जेव्हा पण आमची आम्ही गावाकडं जाऊ ना किंवा काही मोठे कार्यक्रम असो किंवा सर्वजण काही पण आमचा वेळामोशाचा असू दे कार्यक्रम काहीही असू द्या, पण आम्ही मग त्यावेळी सर्व काही चुलीवर छान असं करून मस्त लागतं असे मग चुलीवर करतो. आणि चुलीवर स्वयंपाक मला पण येतो, त्यामुळं तर इकडे हसत खेळत आमच्या चालू होता स्वयंपाक आणि काही काही टॉपिक काढून आम्ही ना थोडंसं मग आमचा हसी मजाक चालू होता. तर इकडे थोडा हे किचन आहे आमचं आणि किचनमध्ये थोडंसं मी शूट घेतलं नंतर, कारण की बाहेर अंधार आहे ना, तर तेवढं व्यवस्थित म्हणजे दिसतच नाही आहे चेहरा वगैरे, पण तरी पण थोडंसं मी शूटच केलं. आणि बाहेर थोडी आम्ही बॅटरी लावलेली होती, इकडे पाहू शकतात बॅटरी आहे. आणि माझी सासूबाई आणि माझी जाऊ आणि मी आम्ही तिघीजणी मग हुंडे करण्यासाठी आम्ही बसलेलो होतात आणि आमची सासूबाई आम्हाला पीठ वगैरे मळून देणार होती. तर ही आहे माझी सासूबाई. तर कुणी जर पहिला ब्लॉग पाहिला नसेल ना माझा, म्हणजे गावाकडचा ब्लॉग, तर त्यांनी आजच पाहत असतील मग. हे सासूबाई आहे माझी. आणि उद्याच्या ब्लॉगमध्ये तर सर्वांनाच मी दाखवणार आहे, कारण उद्या वेळ अमावस्या आहे आणि मग सर्व माझ्या दोन नंदा आहेत, एक दीर आहे मला, तर मी सर्व सर्व फॅमिलींना उद्या उद्याच्याला मी उद्याच्या ब्लॉगमध्ये दाखवणार आहे. पण आता आमचा मस्त चालू आहे स्वयंपाक वगैरे बनवणं. आणि इकडे आमच्या गावाकडे शेगडी पण आहे, तर शेगडीवर आम्हाला आता आज संध्याकाळीच हे खीर बनवण्यासाठी आम्हाला इकडे गहू गव्हाची बनवतात ना, वेळामोशाला गव्हाची बनवतात, तर ते रात्रीच म्हणजे शिजवून वगैरे सर्व काही ठेवावं लागते आणि पहाटं पहाटच आपल्याला ते सर्व काही बनवून घ्यावं लागते. त्यामुळे मग इकडे शेगडीवर आम्ही टाकलेलं आहे, कारण गावाकडं कसं शेगडी पण यूज करतात, अजून पण यूज करतात शेगडी पण. तर शेगडीवर आम्ही इकडे टाकलेलं आहे. चुलीवर तिकडं दोन चुलीवर पण एका ह्याच्यावर भजी टाकलेली आहे शिजायला आणि एका चुलीवर म्हणजे हे हुंडे शिजत आहेत आणि इकडं शेगडीवर हे टाकलेलं आहे, खीर करण्यासाठी टाकलेलं आहे. तर वेळ अमावस्येच्या दिवशीचा स्वयंपाक आणि आपण रोजची रोजचा जो स्वयंपाक करतो त्यात खूप फरक असतो. आणि खीर पण तुम्हाला सांगते, आपण रोज पण खीर बनवली ती वेगळीच होती आणि वेळ अमावस्येच्या दिवशी आपण खीर बनवतो ना ते खूप छान टेस्टी लागते ती खीर असं आहे. तर मला तर खूप मला खूप आवडते खीर. स्पेशली सगळ्यात जास्त जर वेळ अमावस्येचा स्वयंपाक म्हणा ना, मला खीर खूप आवडते आणि मग भजी पण आवडते मला, भजी आणि भाकरी, बाजरीची भाकर भजी मस्त लागते, खूप टेस्टी लागते. आणि शेतामध्ये तर काही सांगूच नका, शेतामध्ये जेवायला तर खूपच मज्जा येते असं आहे. आणि मग गावाकडची थोडीशी मजा वेगळीच असते. आपण कसं सिटीमध्ये राहतो पण एवढं आपल्याला असं वातावरण नसतंच आणि गावाकडचं वातावरण थोडंसं वेगळंच असतं. आणि इकडे आम्ही सासू सुना दोघीजणी मिळून मग हुंडे बनवायला सुरुवात केलेली आहे आता. तर आम्हाला बनवता बनवता खरंच तुम्हाला सांगते रात्रीचे एक दोन वाजले आम्हाला स्वयंपाक वगैरे बनवायला. मग सर्व काही स्वयंपाक आम्ही बनवला. मग पहाटं पहाटं सकाळी वांग्याची भाजी आणि सर्व काही भाज्यांना मग फोडणी दिलेली आहे फक्त, पण शिजवून वगैरे आम्ही रात्रीच सर्व काही शिजवून ठेवले. तर उद्याचा व्लॉग पण खूप इंटरेस्टिंग होणार आहे. तर उद्याचा पण व्लॉग सर्वांनी बघा वेळ अमावस्येचा, कारण मी सर्वांना उद्याच्या व्लॉगमध्ये दाखवलेला आहे. रात्र झाल्यामुळे कसं आहे मी सर्वांना दाखवू शकले नाही आहे, तरी पण उद्याच्या व्लॉगमध्येच मी सर्व माझी फॅमिली आहे ना, सासरकडची फॅमिली आहे ना, सर्वांची ओळख करून उद्याच्याला देणार आहे. तर उद्याचा व्लॉग पण तुम्ही स्किप करू नका, उद्याचा व्लॉग पण बघा. आणि आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला नक्की सांगा. इकडे आम तर इकडे आमची सासूबाई पण आम्हाला सांगत होती की म्हणजे त्यांची काही गोष्टी सांगत होते, त्यांच्या सासूंच्या वगैरे गोष्टी सांगत होते आणि त्यांचा काही एक्सपिरियन्स अस होता ना ते सगळं सर्व काही आमच्याशी शेअर करते आमची सासूबाई. तर मग सांगायची आमच्या वेळेस पण आम्हाला खूप लवकर उठायला लागत होतं किंवा रात्रभर आम्हाला जागावं लागत होतं आणि रात्रभर जागून मग आम्हाला स्वयंपाक वगैरे बनवावं लागत होता. तर अशा काही गोष्टी मला आम्हाला मला आणि माझ्या जाऊला आमची सासूबाई सांगत होती. तर खरंच खूप छान वाटतं आणि ऐकून आम्हाला पण खूप मजा येत होती. तर आजचा ब्लॉग आवडला असेल तर लाईक नक्की.